या बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या जागृत देवस्थान श्री क्षेत्र महालक्ष्मी देवी भोगलवाडी या लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त खास करून शिने सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांचे पुतणे तथा बीड जिल्हा परिषदचे अर्थ व माजी बांधकाम सभापती जयसिंग भैया सोळंके साहेब, आपण भोगलवाडी ते पिंपरवाडा या रस्त्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या खात्यामधून आपण 30 ते 25 लाख रुपये निधी मंजूर करून
9 कोटी रुपये त्या ठिकाणी आहे आणि
नाही नाही, सगळे 35 कोटी आले.
30 ते 35 ती
टोटल 36 कोटी आपले काहीतरी लाख.
पुला, नवीन पुलं आणि रस्ता असे 35 कोटी रुपये आले सगळे.
विचारतो मी, 30 ते 35 कोटी रुपये आपण मंजूर करून आणले. याचे सर्वसर्व आपणच मंजूर करणे आणले, परंतु हा मजबूत आणि दर्जेदार कामे स्थापत्य अभियंता किल्ले धारूर सार्वजनिक बांधकाम विभाग अरुण मुंडे यांनी करून घेतले, त्याबद्दल काय सांगताय?
नाही, आम्ही मागच्या बजेटमध्ये जवळपास या पूर्ण रस्त्याला आणि पुलांना मिळून आणि परिसराच्या इथे जवळपास 36 कोटी काही लाख निधी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करू शकलो.
और
गेल्या एक वर्षापासून ही कामं चालू आहेत आणि आता पूर्णताकडे त्या ठिकाणी जात आहेत.
चालेल.
आणि PWD डिपार्टमेंटमधून आता अरुणराव इथलेच इंजिनियर आहेत आणि स्वतः गावकरी आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणाने डिपार्टमेंटने सुद्धा हे रस्ते चांगल्या पद्धतीने करून घेतले. जे काही गुत्तेदार होते त्यांनी पण चांगल्या पद्धतीने हे रस्ते केले. आणि शेवटी ग्रामीण भागातल्या ह्या दूरदराजचे हे गावं होते, जे डोंगर मध्ये वसलेले गाव आहे डोंगर दरातले, यांना मोठ्या प्रमाणावर या माध्यमातून सुविधा झाली आहे. आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या 20-25 वर्ष तरी हे सगळे रस्ते, हे पुलं चांगल्या पद्धतीने लोकांच्या कामी येतील आणि विद्यार्थ्यांना असेल, पेशंट लोकांना असेल आणि शेतकऱ्यांना असेल, जायचे यायचे दळणवळणाचा रस्ता आता एकदम मोकळा झालेला आहे.
साहेब, आपण या भागाचे आमदार विकास भिंबुक सन्माननीय सोळंके साहेब यांचे काका आहात आणि यांच्या नेतृत्वाला शोभेल असे आपण चांगले काम करताय. आपल्याकडे जातीपातीला थारा देत नाहीये, कारण स्त्री आणि पुरुष ह्याच दोन जाती आपल्या नजरेमध्ये आहेत. आपण 18 पगड जातींना बरोबर घेऊन चालत असल्यामुळे भावी आमदार म्हणून येथील सर्व जनता आपल्याकडे पाहते. भविष्यात जर आपल्या काकांच्या माध्यमातून येथील बहादर जनतेच्या माध्यमातून संधी मिळाली तर उर्वरित कामाचा माजलगाव मतदारसंघाचा विकास कराल का?
विकास केल्यावरच लोक संधी देतील आणि संधी कोणाकडून भेटेल तर ही जनतेकडूनच भेटत असती. हे भावी आमदार वगैरे ह्याच्यापेक्षा आपल्या हातात जोपर्यंत ताकद आहे, आपल्या मागे लोक जोपर्यंत पाठीशी आहे, आपण जोपर्यंत पाठपुरावा करू शकतो तोपर्यंत हे पाठपुरावा करून लोकांपर्यंत शासनाचा निधी आणणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते शेवटपर्यंत करत राहील.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे. भोगलवाडी जिल्हा परिषदचे माजी सदस्य लालासाहेब तिडके यांना आपण भरपूर निधी दिला आणि या गावाचं नंदनवन देखील आमदार सोळंके साहेबांनीच करून दाखवले. ते भाजपमध्ये गेले, परंतु आपल्याला खंबीर असे माजी सभापती अर्जुन तिडके यांच्या रूपाने लाभले. भविष्यात अर्जुन तिडके यांच्या नेतृत्वाचा काय फायदा आपल्याला होईल का?
हे बघा, माणसं जुडत गेल्यावर पक्षाला असेल, नेत्याला असेल, या गोष्टीचा फायदाच होत जातो. माजी सभापती आहेत, कामाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने भविष्यामध्ये फायदा होणारच आहे.
आमच्या राजकीय सावलीला जे येतात त्यांचा फायदा नक्कीच होतो व ही कामे, विकास कामे करताना आम्ही कोणत्याही जातीपातीला थारा देत नसून जनता हीच आमचे पंढरपूरचे दैवत समजून करीत आहोत, अशी प्रक्रिया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बीड जिल्हा परिषदचे माजी बांधकाम व अर्थमंत्री सन्माननीय जयसिंग भैय्या सोळंके लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.